नमस्कार मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद पुणे शिक्षण सप्ताह दिवस तिसरा बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस नेमके कोणते उपक्रम आपल्याला आयोजित करायचे आहे, तर बघूया आपण कोणते उपक्रम आपल्याला दिनांक चोवीस ला आयोजित करायचे आहे. परिशिष्ट तीन, शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव दिवस तिसरा बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस क्रीडा दिन. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस मध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययनाचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आले आहे. नवीन राष्ट्रीय धोरणाला स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. या खेळाच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे या धोरणात अधोरेखित करण्यात आले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना विकसित केल्या आहेत. याचे आपण उद्दिष्ट बघूया. विद्यार्थ्याच्या पायाभूत अवस्थेपासूनच खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे यासाठी मुद्दा क्रमांक एक, खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढविणे, समकालीन खेळाच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे. तीन आहे, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे. आणि चौथा मुद्दा आहे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे. पाचवा मुद्दा, खेळ हा विद्यार्थ्याच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक आहे. मुद्दा क्रमांक सहा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ. मुद्दा क्रमांक सात, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खिलाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती ही विकसित करणे. आठवा मुद्दा आहे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे. नववा मुद्दा आहे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे. आणि दहावा मुद्दा आहे, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजविणे. पुढे बघूया, शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे आणि त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनाचा अवलंब करावा.
बघा, या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक ते दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. इयत्ता पहिली ते पाचवी साठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी, कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावेत. इयत्ता सहावी ते बारावी साठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटी दांडू, भालाफेक, मलखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी व उंच उडी, लेझिम हे खेळ घ्यावेत. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी या पत्राच्या सोबत जोडण्यात आली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या त्यात विजयी होणाऱ्या संघांचा खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरिक समाज संस्था यांचे मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्याचा देखील समावेश करण्यात यावा. अपेक्षित परिणाम असा आहे की विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्याच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव येईल आणि विद्यार्थ्यामध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निपक्षपातता, संघ कार्य आणि एकता ही मूल्ये रुजविली जाईल. तर शिक्षक मित्रांनो, ह्या सूचना आपण लक्षात घेऊन दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीसचा हा जो उपक्रम आहे आपण राबवावा. तर धन्यवाद.